त्या संदर्भातले सर्व पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. तत्कालीन आयुक्त सन्मान्य धीरज कुमार यांनीसुद्धा या भ्रष्टाचाराच्या संदर्भातले सर्व पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. मी अनेकदा माननीय आयुक्त यांच्याकडे गेलो, परंतु त्यांच्याकडून मला न्याय मिळाला नाही. परंतु तत्कालीन आयुक्त सन्मान्य धीरज कुमार यांनी या भ्रष्टाचाराच्या विरोधात न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काही लोकांना निलंबितसुद्धा केलं होतं, परंतु या आयुक्तांनी परत त्यांना कामावर घेऊन हे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. हे सर्व पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. श्याम देशमुख. गेल्या 2-3 दिवसाच्या अगोदर या महाराष्ट्र शासनाचे आरोग्यमंत्री सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर यांचा नुकताच दौरा झालेला आहे. या दौऱ्यामध्ये हतरू येथील काही कर्मचाऱ्यांनी त्यांनी निलंबन सुद्धा केलेले आहे. परंतु एवढ्यावर न थांबता आरोग्य विभागामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार या अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. या भ्रष्टाचाराला या जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी अतिशय प्रामाणिकपणे निभावतात. त्यांच्यामुळेच या जिल्ह्याचं वाटोळं झालेलं आहे. आरोग्य यंत्रणा अक्षरशः डबघाई झालेली आहे, परंतु याकडे कोणाचंही लक्ष नाही. मी हा प्रश्न सन्माननीय आंबेडकर साहेबांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी अतिशय लक्षपूर्वक माझं ऐकून घेतलं आणि त्यांनी न्याय देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. परंतु प्रत्यक्षात अनेक तक्रारी मी इथे केलेल्या आहे. नुकताच कोविडच्या काळामध्ये एका कंपनीला 25 लाख रुपयाचा धनादेश आरोग्य विभागाच्या मार्फत देण्यात आला, परंतु प्रत्यक्षात ज्या कंपनीने कुठलाही पुरवठा इथे केलेला नाही, ज्या कंपनीचं नाव प्रत्यक्षात त्या धनादेशामध्ये नव्हतं, परंतु चुकीच्या कंपनीला धनादेश देऊन त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला आहे. आणि याची चौकशी केल्यानंतर सन्मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी या अहवालात म्हणतात का ही नजर चुकीने झालेली बाब आहे. मग जर नजर चुकीने झालेली बाब आहे तर मग 5 वर्ष गेल्या 5 वर्षात या कंपनीला पैसे मिळाले नाही, त्या कंपनीची तक्रार नाही का? आणि ज्या कंपनीला चुकीने पैसे दिले त्याचा तुम्ही अहवाल घेतला नाही काय? 4 वर्षामध्ये 5 वर्षामध्ये कुठलंही त्याचं ऑडिट झालं नाही काय? परंतु प्रत्यक्षात हे सगळं लपवण्यात आलं आणि ते चौकशीसुद्धा लपवण्यात आली. असा अनेक नाही अनेक भ्रष्टाचार या विभागामध्ये आहे. त्याचबरोबर सीओच्या अनलिगल बदल्या, सीओच्या नियुक्त्या, ज्या नियुक्त्या आपल्याला करता येत नाही अशा अनलिगल नियुक्त्या सन्मान्य जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी केल्या. त्यासंबंधीची तक्रार मी आयुक्त आरोग्य यांच्याकडे केलेली आहे. आता 2-3 दिवसात त्याच्यामध्ये सुद्धा चौकशी होईल. परंतु असे अनेक बाबी या जिल्हा आरोग्य विभागामध्ये चालू आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण आपल्या मार्फत सन्मान्य प्रकाशजी.